नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या समोर आहे TVS JUPITER 125. तर आज आपण या गाडीचे सर्व फीचर्स बघणार आहोत आणि गाडी कशी आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ही आहे तुमच्यासमोर TVS JUPITER 125. तर या गाडीमध्ये आपल्याला अशा प्रकारे हा इलाइट ग्रीन कलर मिळून जातो. हे अपडेटेड व्हर्जन आहे 2025चं, ह्याच्यामध्ये हा नवीन कलर आलेला आहे. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रंटला LED headlamp मिळतात, त्यानंतर LED DRL सुद्धा मिळतात. अशा प्रकारे काही आहे या गाडीचा फ्रंट प्रोफाईल. त्याचसोबतच आपल्याला ही गाडी टॉप मॉडेल असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला डिस्क ब्रेकसुद्धा मिळून जातात आणि बेस मॉडेलमध्ये ड्रम ब्रेकचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आहे काही हा फ्रंट प्रोफाईल या गाडीचा. त्यानंतर आपण येणार आहोत साईड प्रोफाईलला. साईड प्रोफाईलला जर बघितलं तुम्ही, अशा प्रकारे काही लुक आहे या गाडीचा, बघू शकताय. अशा प्रकारे साईड प्रोफाईलने दिसते ही गाडी. तर इथे तुम्हाला TVS 125ची बॅजिंगसुद्धा मिळून जाईल. आणि इथे जर बघितलं तुम्ही, हा जो मधला स्पेस आहे तो सुद्धा खूप जास्त दिलेला आहे. साईड प्रोफाईलने जर बघितलं आपण तर आपल्याला काही याच्यामध्ये चेंज वगैरे दिसणार नाही, पण एक गोष्ट मिसिंग मिळते ती म्हणजे की या गाडीची किक. या गाडीला किक येत नाही आहे टॉप मॉडेलमध्ये, तर आपल्याला ती kick extra as a accessory म्हणून लावून घ्यावी लागते. त्यानंतर जर मागच्या साईडला आलो आपण, मागच्या साईडला इथे ज्युपिटरची बॅजिंग आणि इथे रेडियम रिफ्लेक्टर मिळतं. त्यानंतर आपल्याला हॅलोजन टेल लॅम्प आणि हॅलोजन इंडिकेटर मिळतात. तर अशा प्रकारे काही आहे या गाडीचा मागचा लुक आणि ओव्हरऑल लुक. तर आपल्याला या गाडीमध्ये 125 ccचं सिंगल सिलेंडर इंजिन मिळतं. त्याच्यामध्ये आपल्याला 50 किलोमीटर प्रति लिटरचा मायलेज कंपनी क्लेम करते. तर आपण मायलेज टेस्टसुद्धा करणार आहोत काही दिवसांमध्ये, तुम्हाला मी ते दाखवेन. त्यानंतर एक सर्वात चांगला फीचर आणि सर्वात चांगली गोष्ट या ज्युपिटर 125 ccच्या मध्ये मिळते ती म्हणजे की हिचा बूट स्पेस. तर या ज्युपिटर 125 ccमध्ये आपल्याला अशा काही बूट स्पेस मिळतो. खूप मोठा, 2 हेल्मेट राहतील इतका बूट स्पेस आपल्याला मिळून जातो. आणि इकडे फर्स्ट एड किट आणि टूल बॉक्स वगैरे दिलेला आहे. तर मित्रांनो, या गाडीचा जो फ्युल टँक आहे तो इथे दिलेला आहे, म्हणजे ह्याच्या खाली इथे आपल्याला या गाडीचा फ्युल टँक मिळतो. 5 लिटरची कॅपॅसिटी ह्याच्यामध्ये आहे. त्याचसोबत एक चांगला फीचर तो म्हणजे की चार्जिंग पोर्टसुद्धा टाईप ए चार्जिंग पोर्ट आपल्याला मिळून जातो. ही अशा प्रकारे आहे या गाडीची चावी. त्यानंतर आपण ज्यावेळी चावी लावतो या गाडीला, तर हा आहे या गाडीचा कलर डिजिटल डिस्प्ले. याच्यामध्ये आपल्याला बरेचसे मोड मिळतात, बरेचसे काही ऑप्शन वगैरे मिळतात. आता जर मी मोडवर क्लिक केलं तर याच्यामध्ये आपल्याला RPM metre मिळतं. त्याचसोबत पुन्हा एकदा क्लिक केलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला बॅटरीचं व्होल्टेज वगैरे किती आहे ते सुद्धा दिसतं. त्यानंतर आपल्याला इन्स्टंट फ्युल इकॉनॉमी ही सुद्धा मिळते आणि इथे आपल्याला डिजिटलमध्ये स्पीड आणि पेट्रोलची लेवल जी आहे ती दिसते. त्यानंतर ट्रिप ए ट्रिप बी आपण सेट करू शकतो. तर अशा प्रकारे आहे. आणि त्यानंतर आणखीन एक फीचर या गाडीमध्ये मिळतो तो म्हणजे ऑटो स्टार्ट स्टॉपचा. ह्याच्यामुळे आपल्या गाडीचा जो मायलेज आहे तो इन्क्रीज होतो. त्यासोबत जर खाली बघितलं तर 4 इंडिकेटर लावण्यासाठी एक आपल्याला स्विच मिळतो. इथे हा स्टार्टिंग स्विच आणि त्याच्यामध्येच आपल्याला व्हॉइस कमांड म्हणजे व्हॉइस असिस्टचा सुद्धा हा जो फीचर आहे तो मिळून जातो. हे जी एक गाडी आहे ह्याच्यामध्ये आपल्याला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी म्हणजे इथे तुम्हाला बघितलं असेल स्मार्ट कनेक्ट, स्मार्ट एक्स कनेक्ट म्हणून लिहिलेलं आहे, म्हणजे ब्लूटूथने आपण या गाडीला मोबाईल कनेक्ट केला तर आपल्याला याच्यामध्ये कॉलचे वगैरे डिटेल्स येतात आणि प्लस व्हॉइस कमांडसुद्धा चालतो. इथे आपल्याला हे बटन दिलेले आहेत पासिंगचे, हाय बीम लो बीमचे. त्यानंतर हे इंडिकेटरला सोबतच एक बजरसुद्धा आहे, बघू शकता अशा प्रकारे बजर आहे. हा सिंगल हॉर्न आणि अशा प्रकारे काही मिरर वगैरे आहेत. असा आहे या गाडीचा डॅशबोर्ड लुक, म्हणजे हा जो आहे हँडलचा लुक अशा प्रकारे आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये आपल्याला एक सेफ्टी फीचर तो म्हणजे की स्टँड, साईड स्टँड बजर. आता जर बघितलं मी साईड स्टँड घेतलं तर साईड स्टँड ज्यावेळी आपण लावतो त्यावेळी अशा प्रकारे काही आवाज येतो आणि जर गाडी आपली चालू असेल तर ती गाडीसुद्धा ऑटोमॅटिकली बंद पडते. त्यासोबतच आपल्याला इथे डिस्प्लेमध्ये सुद्धा साईड स्टँडचा लोगो दिसतो. आता बघू शकता, हे बघा, मी जसं साईड स्टँड काढलं तशा प्रकारे इथला लोगोसुद्धा गेला आणि आवाजसुद्धा गेला. या इथे आपल्याला थोडासा असा स्पेस वगैरे मिळतो. त्यानंतर हा आहे हुक, याच्यामध्ये आपण कोणती गोष्ट अटकवू वगैरे शकतो. अशा प्रकारे काही आहे. या गाडीमध्ये आपल्याला फ्रंटला डिस्क ब्रेक मिळतात आणि रिअरला ड्रम ब्रेक मिळतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता या गाडी स्टार्ट करून दाखवतो. तर अशा प्रकारे मी स्टार्ट केली की मग हे बघू शकताय मीटरमध्ये अशा प्रकारे लाईटी वगैरे येतात. तर आता गाडी स्टार्ट करून दाखवतो. एकदम स्मूथ स्टार्टिंग आहे. अशा प्रकारे काही या गाडीचा आवाज आहे. तर मित्रांनो, इथे सुद्धा बघू शकते तुम्हाला 5 किलोपर्यंत कॅपॅसिटी असलेला एक हुक मिळतो, ज्याच्यामध्ये तुम्ही काही लावू शकता. या TVS Jupiterमध्ये आपल्याला 12 इंचीचा ट्यूबलेस टायर मिळून जातात. पुढचा आणि मागचं दोन्ही टायर हे ट्यूबलेस मिळतात आणि त्यासोबतच हे खूप सुंदर असे अलॉय व्हीलसुद्धा मिळून जातात. या ज्युपिटरमध्ये कम्फर्ट म्हणून आपल्याला फ्रंटला टेलिस्कोपिक शॉक ऑब्झर्वर मिळतात. त्यासोबतच मागे जर बघितलं तर सिंगल स्प्रिंग शॉक ऑब्झर्वर मिळून जातात आणि सीट जर बघितली खूप मोठी सीट मिळते, ज्याच्यामुळे आपली जी राईड आहे तीसुद्धा कम्फर्टेबल होते. त्याचसोबतच आपल्याला मागे बॅक रेस्टसुद्धा मिळतो, ज्याच्यामुळे आपली जी राईड आहे ती खूप कम्फर्टेबल होऊन जाते. मित्रांनो, या गाडीमध्ये आपल्याला 125 ccचं petrol engine, single cylinder petrol engine मिळून जातं. त्याच्यामध्ये 5 लिटरचा फ्युल टँक कॅपॅसिटी आहे आणि 50 किलोमीटर प्रति लिटरला हा मायलेज कंपनीने क्लेम केलेला आहे. त्यासोबतच जर बूट स्पेसची कॅपॅसिटी बघितली तर ह्याच्यामध्ये आपल्याला 33 लिटरचा बूट स्पेस मिळतो, ज्याच्यामध्ये आपले 2 हेल्मेट राहू शकतात. आणि इथे मधला जो स्पेस आहे ह्याच्यामध्ये तुम्ही सिलेंडर वगैरे काही गोष्टी अशा ज्या असतात त्या ठेवू शकता किंवा काही सामान वगैरे ठेवू शकता. तर अशा प्रकारे काही आहे ही jupeterr 125. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही jupeterr 125 आणि आजची जी व्हिडिओ आहे ती इन्फॉर्मेटिव्ह जर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. तर भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.